बिद्री साखर कारखान्याच्या प्रगती आड येणाऱ्या गद्दारांना गाडण्याचा निर्धार जनतेनंच केलाय, असा आमदार के पी पाटील यांनी आमदार प्रकाश आबिटकर यांच्यावर हल्ला चढवला. बिद्री साखर कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं केलेल्या कारवाई विरोधात सभासदांनी काढलेल्या मोर्चाप्रसंगी ते बोलत होते. दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या इथेनॉल डिस्टलरी हे उपपदार्थ बनवणाऱ्या कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली आहे. राजकीय हस्तक्षेपाचा वापर करून उत्पादन शुल्क विभागाच्या खात्याच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कारखान्यावर धाड टाकून इथेनॉल आणि मोलॅसिस साठवणुकीचा परवाना रद्द केलाय. याविरोधात भुदरगड तहसीलदार कार्यालयावर शेतकरी आणि सभासदांच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. गारगोटी हुतात्मा चौकातील क्रांतीज्योतीला हार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चात हजारो शेतकरी सभासद सहभागी झाले होते. बिद्री साखर कारखाना कामगारांना बोनस आणि सभासदांना ऊस दर देण्यात राज्यात लई भारी ठरलाय. त्याबरोबरच सहवीज निर्मिती विस्तारीकरणासह असलेला इथेनॉल प्रकल्पही सुरू केलाय. मात्र सत्तेचा गैरवापर करून आमदार प्रकाश आबिटकर हे कारवाईच्या फेऱ्यात अडकवून पासष्ट हजार सभासदांच्या मालकीच्या कारखान्याला अडचणीत आणतायत, असा आरोप चेअरमन के पी पाटील यांनी केला. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदारांना पराभूत करण्याचा निर्धार जनतेनं केलाय, असंही पाटील यांनी नमूद केलं. साखर कारखान्यावर झालेली कारवाई रद्द करावी यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं भाजपाचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी सांगितलं. यावेळी बाजार समितीचे संचालक प्राध्यापक शेखर देसाई, कॉम्रेड रामभाऊ कळबेकर, संदीप देसाई, सर्जेराव देसाई यांनीही मनोगत व्यक्त केली. शिष्टमंडळानं तहसीलदारांना निवेदन दिलं. मोर्चात बिद्रीचे संचालक सत्यजित जाधव, सुनील कांबळे, विश्वनाथ कुंभार, विकासराव पाटील, प्रकाश देसाई, शामराव देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्य जीवन पाटील, अनिल तळकर, सरपंच प्रकाश वासकर, मच्छिंद्र मुगडे, सम्राट मोरे, एम डी पाटील, पांडुरंग कदम, विजय कोटकर यांच्यासह सभासद शेतकरी सहभागी झाले होते.